नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरातील युवा उद्योजक, स्वच्छ प्रतिमा असलेले तडफदार युवा नेतृत्व ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांची नुकतीच भारतीय जनता पार्टीच्या यवतमाळ जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांनी ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांची नुकतीच नियुक्ती केली असून तसे नियुक्तीपत्र जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण जाहीर करणार आहे. वणी शहरासह तालुका व जिल्ह्यात भाजपची विचारधारा सर्वसामान्य जनतेसह तळागाळापर्यंत पोहोचवून भाजपाचे संघटन वाढविण्यामध्ये भर देणार असल्याचे यावेळी ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी बोलून दाखविले. ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांची भाजपच्या यवतमाळ जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याने भाजपा कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्या चाहत्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कोण आहेत ॲडव्होकेट कुणाल चोरडिया, त्यांचा अल्पपरिचय आपण जाणून घेऊया. ॲडव्होकेट कुणाल चोरडिया हे वणी शहरातील दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते, भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया यांचे ते सुपुत्र आहे. विजय चोरडिया ज्याप्रमाणे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, युवक, विद्यार्थी, वृद्धांच्या मदतीला धावून जातात, तोच स्वभाव ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांचा आहे. युवा नेतृत्व म्हणून शहरात त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यांचे प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण हे वणी शहरातच झाले. त्यानंतर त्यांचे 11वी, 12वी आणि BA LLB Bharati Vidyapeeth Pune येथे झाले. तर LLMची पदवीही त्यांना भारती विद्यापीठातूनच प्राप्त झाली. तर बॉम्बे हायकोर्टकडून प्रॅक्टिस सनद प्राप्त झाली. क्रीडा क्षेत्रात त्यांनी आजपर्यंत मोठमोठ्या सामन्यांचे आयोजन तर अनेक क्रीडा मंडळाला आर्थिक मदत करून सहकार्य केले आहे. यामध्ये वणी शहरात प्रथमच T10 cricket सामन्याचे आयोजन करून वणी शहरासह विधानसभा क्षेत्रातील खेळाडूंसाठी एक संधी उपलब्ध करून दिली. तर या सामन्यांसाठी लाखाचे बक्षीस ठेवण्यात आले होते. कबड्डी सामने आयोजित करण्यातही त्यांचा मोठा पुढाकार नेहमीच असतो. तर शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा खेळ शंकरपट आयोजन करण्यात ते ग्रामीण भागात नेहमी मदत करीत असतात. अनेक विद्यार्थ्यांना मदत व गुणवंतांचा सत्कार सोहळा त्यांनी केलेला आहे. तर अनेक रुग्णांना ते नेहमीच मदतीचा हात देत असतात. नेत्ररोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरात ते सहभागी होऊन मदत करीत असतात. वणी शहरात साजऱ्या होणाऱ्या नवरात्री उत्सवात ते हिरारीने सहभागी होऊन स्वखर्चाने गरबा म्हणजे दांडिया उत्सव साजरा करतात. यामध्ये शेकडो युवक युवती सहभागी होऊन नवरात्रीचे 9 दिवस देवीची आराधना आणि गरबा नृत्य सादर करीत असते. त्यात दरदिवशी विविध आकर्षण भेटवस्तू ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांच्या वतीने भेट देण्यात येते. तर वणी शहरात मोठ्या प्रमाणात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा केला जातो. या जन्माष्टमी समितीचे ते अध्यक्ष असून त्यांच्या वतीने हा जन्माष्टमी सोहळा साजरा केला जातो. यात 3 ते 4 दिवस जन्माष्टमीचे विविध धार्मिक कार्यक्रम आणि शेवटच्या दिवशी भव्य मिरवणुकीचे आयोजन केले जाते. वणी शहरात नेहमीच सांस्कृतिक कार्यक्रम ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी आयोजित केले आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना गौतमी पाटील यांचा शो, भजन गायिका शहनाज अख्तर यांचा भोलेबाबांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम, प्रसिद्ध भजन गायक लखबीर सिंग लख्खा यांचा भजनाचा धार्मिक कार्यक्रम, तर महाराष्ट्राचा प्रसिद्ध गायक संजू राठोड आणि रितिका श्रुती यांच्या गायनाचा कार्यक्रमही ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी आयोजित करून वणीकर व परिसरातील जनतेसाठी एक पर्वणीच दिली होती. सांस्कृतिक कार्यक्रमासोबतच ते गरिबांना व गरजूंना मदत करण्यातही आघाडीवर असतात. नुकतीच वीज पडून 22 बकऱ्या ठार झालेल्या मारेगाव तालुक्यातील गरीब शेतकऱ्याला त्यांनी मदतीचा हात देऊन आधार दिला होता. त्यामुळेच त्यांना आजपर्यंत विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले आहे, ज्यामध्ये लोकमत विदर्भ आयडॉल, सकाळ वृत्तपत्राचा सकाळ icon of Maharashtra, OTT times media ग्रुपनेही त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे युवकांमध्ये ते आकर्षणाचे बिंदू ठरतात. युवकांची मोठी फळी त्यांच्या मागे उभी असल्याचे दिसून येते. सोशल मीडियावर सुद्धा त्यांचे सर्वात जास्त चाहते असल्याचे दिसून येते आणि ते नेहमी आपल्या हटके अंदाजाने चर्चेत असतात. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊनच भारतीय जनता पार्टीने त्यांना यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. त्यांच्या सामाजिक कार्याचा पक्षालाही मोठा फायदाच होणार असून आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांच्या नेतृत्वाने भरारी घेणार असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.